जे आवडीने Non-Veg खातात त्यांना एक भीती दाखवली जाते की बघ रे बाबा, तू खूप मटण खातोयस आणि मटणमध्ये खूप कोलेस्ट्रॉल असतं. तर Non-Vegमध्ये आणि स्पेशली जे मटण प्रेमी आहेत त्यांच्यासाठी खरंच मटणात कोलेस्ट्रॉल असतं का?
<laughs> आता ना ह्याच्यात हो आणि नाही दोन्ही उत्तर आहेत. नॉर्मली काय समजून घ्यायला पाहिजे की मटण असेल, चिकन असेल, ह्याच्यात ना त्या मसल्स जे खाल्ले जातात त्या मसल्समध्ये आतमध्ये कोलेस्ट्रॉल असतं. कारण का कुठलाच प्राणी असं एकदम भयंकर मस्क्युलर सलमान खान आहे not necessary, तो काही ना काहीतरी त्याच्यात चरबी ठेवलेली असते आणि ईच मसलमध्ये फॅट असतो. तो फॅट जेव्हा मी खातो, रिसर्चेस हे दाखवतात की जे काही नॉन व्हेजिटेरियन फूड खातो त्याच्यामध्ये थोडंसं आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉल वाढत असतं. पण त्याचा अर्थ असा नाही की मी Non-Veg सोडून द्यायला हवं. जर Non-Veg खाल्ल्याने जर खरं खरं हार्ट अटॅक आणि कोलेस्ट्रॉल बिलेस्ट्रॉल वाढले असते तर सगळ्या वाघांना, जंगलातल्या सगळ्या वाघांना हार्ट अटॅक यायला पाहिजे होते आणि सगळ्यांचं कोलेस्ट्रॉल वाढायला पाहिजे होतं, पण अस्तित्वात तसं दिसत नाही.
अगदी.
सो नीट समजून घ्यायला पाहिजे, नॉन व्हेजिटेरियन फूड खाल्ल्याने माझं कोलेस्ट्रॉल वाढणार आहे का? तर नाही. वाघाच्या Non-Veg खाण्यात आणि मनुष्याच्या Non-Veg खाण्यात फरक काय आहे? त्याची बनवण्याची प्रोसेस, ती पद्धत जी बनवण्याची आहे त्याच्यात मला इम्प्रूव्हमेंट करायला हवी.
फरक आहे.
ते Non-Veg खाण्यात चुकीचं नाही आहे, पण मी तेलात तळून मस्त फ्राय बी करून खाल्लं तर मी प्रॉब्लेमला इन्व्हिटेशन देणार आहे. पण तेच Non-Veg मी फक्त जर नॉर्मल बॉईल करून मी खाल्लेलं असेल तर त्याच्याने कोलेस्ट्रॉल वाढणार नाही आहे. आणि ह्याच्याबरोबर सर्वात इम्पॉर्टंट आहे की आपल्या शरीरात असे एन्झाईम्स असतात जे वेगवेगळ्या जेवणाला पचवण्यासाठी नोन असतात. केव्हा केव्हा तरी आपण सायकोलॉजिकली डिस्टर्ब्ड असू किंवा कुठल्या तरी घटनेमुळे जुलाब खूप होऊन गेलेत, उलट्या खूप होऊन गेलेत, काही कारणं असू शकतात ज्याच्यामुळे हे एन्झाईम्स माझ्या शरीरात बनायचे बंद होऊन जातात. जेवढ्या काळासाठी ते एन्झाईम्स बंद आहेत तेवढ्या काळासाठी ह्या गोष्टी मी जर अवॉइड केल्या तर माझ्या शरीरात त्या गोष्टी पचन न झाल्या कारणाने जे प्रॉब्लेम्स निर्माण झाले असते ते मी अवॉइड करू शकतो. आणि जर माझे ते एन्झाईम्स छान बनत असतील माझ्या शरीरात आणि रोज जरी मी Non-Veg खाल्लं तरी मला प्रॉब्लेम येणार नाही, असे सुद्धा रिसर्चेस दिसलेले आहेत. सो नीट समजून घ्यायला पाहिजे की Non-Veg खाल्ल्याने माझं कोलेस्ट्रॉल वाढायला हवं, not necessary. हां, पण मी चुकीच्या पद्धतीने जर ते Non-Veg कुक केलेलं असेल आणि ते मी खात असेल तर मी प्रॉब्लेम्सना इन्व्हिटेशन देऊ शकतो.
अगदी. त्यामुळे आपण स्वयंपाक नेमका कसा करतोय आणि अ, त्यामध्ये देखील कोणकोणत्या गोष्टींचा समावेश आहे याकडे लक्ष द्यायला हवं. एखाद्याचं वजन वाढायला लागल्यानंतर असंही आपण ऐकतो की बघ बाबा तुझं कोलेस्ट्रॉल तर वाढत नाही चाललंय ना, तर वजनाचा आणि या कोलेस्ट्रॉलचा पण काय संबंध आहे का? आणि यात अलीकडे आपण सॅच्युरेटेड फॅट हे ऐकतो की बघ चरबी साठली आहे तुझ्या शरीरामध्ये, ही धोक्याची घंटा ओळख. तर हे नेमकं काय ओळखायचं?
ठीक आहे.
पहिलं तर समजून घ्यायला पाहिजे, शरीरात जी चरबी दिसते, माझ्या कमरेत जी चरबी दिसेल, माझ्या मांडीत चरबी दिसेल, माझ्या गळ्यावर चरबी दिसेल, ही चरबी वेगळी आहे आणि कोलेस्ट्रॉल रक्तातलं वेगळं आहे. या दोन चरबींमध्ये काहीही समांतर नाही. सो उगीचच तिथे चरबी वाढलेली आहे म्हणजे इथे चरबी वाढायला पाहिजे, not necessary. असे कित्येक मस्त गोल मटोल मोटू लोक असतात त्यांचं कोलेस्ट्रॉल ॲब्सल्यूट नॉर्मल असतं, आणि असे कित्येक एकदम किडकिडी लोक असतात त्यांचं कोलेस्ट्रॉल जबरदस्त हाय असतं. सो तुमच्या वजनाचा आणि कोलेस्ट्रॉलचा डायरेक्ट संबंध लावायचा नसतो, कारण का कोलेस्ट्रॉल वाढण्याचं कारण परत रक्तवाहिन्यांची इजा आहे आणि त्या इजेचं कारण माझं सायकोलॉजिकल टेन्शन आहे. सो जर मी खूप मोटू असेल, माझं वजन खूप वाढलेलं असेल आणि असं असताना सुद्धा जर मी काही टेन्शन घेत नसेल तर माझं कोलेस्ट्रॉल नॉर्मल दिसेल. पण मी एकदम बारीक आहे आणि मी बारीक असताना सुद्धा माझं कोलेस्ट्रॉल नॉर्मल राहायला पाहिजे असं अपेक्षित आहे, पण मी खूप टेन्शन घेत असेल तर मी बारीक असताना सुद्धा माझं कोलेस्ट्रॉल हाय असू शकतं. सो समजून काय घ्यायचंय, हा जो टोटल कोलेस्ट्रॉल जे आपण आपल्या रिपोर्टमध्ये बघत असतो त्याचा आपल्या वजनाशी डायरेक्ट संबंध असायलाच पाहिजे अशी काहीही गरज नाही.
अगदीच. आपल्या मागच्या भागामध्ये डायबिटीसबद्दल जेव्हा तुम्ही सांगत होता तेव्हा तुम्ही सांगितलं की टेन्शनचाही परिणाम कुठेतरी शुगरवर होत असतो. तर कोलेस्ट्रॉल आणि टेन्शन या दोघांचा काय संबंध आहे?
ॲब्सोल्युटली. हे तर दोघं भाऊ भाऊच आहे.
हां.
म्हणजे जर माझ्या मनात मी टेन्शन घेऊन फिरत असेल तर गॅरंटी पकडून चाला तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असणार.
हं.
आता नीट समजून घ्यायला पाहिजे, डायबिटिक पेशंट असेल तर त्यांचं टोटल कोलेस्ट्रॉल, त्यांचं ट्रायग्लिसराईड वाढताना दिसतं. वाईल टेन्शन घेणारा जो माणूस असतो त्याचं टोटल कोलेस्ट्रॉल वाढलेलं दिसतं. ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉल दोघांमध्ये फरक आहे. ट्रायग्लिसराईड म्हणजे डायबिटीज यायच्या अगोदर जे माझं कोलेस्ट्रॉल वाढतं ट्रायग्लिसराईड नावाचं, ते ट्रायग्लिसराईड वाढलं म्हणजे माझ्या शरीरात डायबिटीज यायला सगळी उपाययोजना झालेली आहे. आता पुढच्या सहा आठ महिन्यात डायबिटीज येणार, तो दरवाजावर उभा आहे.